साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर धुळ्यातील कारागिरांनी हार कंगन बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करून हार कंगन तयार करण्यात आले. यंदा साखरेच्या दरात वाढ झाली असली तरी विक्रेत्यांनी मात्र त्यात कसलीही वाढ केली नसल्याची माहिती देण्यात आली आहे. गुढीपाडव्याच्या सणाला हार कंगनाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. यामुळे गेल्या पंधरा वीस दिवसांपासून धुळ्यातील कारागिरांकडून हार कंगन बनवण्याचं काम करण्यात येत आहे. सध्याच्या स्थितीला हार कंगन तयार झालं असून ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये दरानं हार कंगनाची विक्री केली जाते आहे.
मी धुळेकर आणि सर्व भाविकांना गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि गेल्या आम्ही पंचवीस वर्षापासून हे होळीचे आले कंगन आणि गुढीपाडव्यासाठी लागणारे हार आम्ही स्वतः तयार करतो. यावर्षी साखरेचे भाव जास्त असल्यामुळे आम्ही तेच भाव विकले. ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयेप्रमाणे आम्ही होलसेल विक्री करत आहोत. आणि आमच्याकडे पालघर, बोईसर, गुजरात आणि आजूबाजूचे जे काही आसपास खेडे आहे त्यांच्याकडे सर्व व्यापारी येतात आणि योग्य भावात आमच्याकडून माल घेऊन जातात. आमच्या हा काय जे बी आहे व्यवसाय आमचे कमीत कमी पंचवी पंचवीस ते सव्वीस वर्षापासून हे आमचं काम चालू आहे आणि ही फॅमिली स्वतः आमची घरचीच आहे, बाहेरगावची कोणतीच फॅमिली नाही. आम्ही स्वतः हा काम करतो. यावर्षी साखरेचे भाव ते मागच्या वर्षी सदोतीस रुपये छत्तीस रुपये होती, यावर्षी चाळीस ते त्रे बेचाळीस त्रेचाळीस रुपयापर्यंत साखर आहे, तरी आम्ही तेच भाव ठेवलेला आहे. आणि भाव असेल तेच भाव आम्ही ठेवलेला आहे. आणि सर्व आसपासचे आजूबाजूचे खेड्याचे लोक आसपासचे आमच्याकडे येतात आणि योग्य भावात आमच्याकडून माल घेऊन जातात.
धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि परराज्यात देखील धुळ्याच्या हार कंगनाला मोठी मागणी आहे. यामुळे परराज्यात देखील धुळ्याचाच माल विकला जातो अशी माहिती व्यापाऱ्यांकडून देण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.